मी गोल्यासोबत खेळायला जाणार आणि सोन्यासोबत पण.
काय केलंय बघू पूर्वी जरा सरक. मातीचं घर बनवलं काय? आणि तिथं काय काय ठेवलंय?
तिथं गाडी, पंत्या, घरा.
हा हा अजून
अजून काय नाही.
काय नाही का?
आता गाडी सजवायला लागले.
गाडीला सजवायला लागलाय.
माझ्या गालाला ते बघ.
काय चिपकलं गाड्याला? काय? ओय, कुठं आलं भूत? पळू नको ए, पळू नको, पडशील. पूर्वी पूर्वी पकडतोय तुला आता. ओय, घरात यायला लागलं पूर्वी. पूर्वी घरात. ओय, ओय, बेडवर. अगं पूर्वी तुझ्या मागे यायला लागलं की काय म्हणते बोल तर की त्याला काय पाहिजे विचार. बाहेर जाऊ नको, तुझ्या मागे येईल. हो घरात आ, पूर्वी घरात आलं. ए भूता तुला काय पाहिजे? ए भूता गोल्याला कश गोल्याला काय पाहिजे? सारखं गोल्यालाच का न्यायला येते आमच्या?
नाही मला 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 आवडतोय.
हा गोल्या हो काय म्हणते तिनं? तू आवडतोय तिला.
ए गेले जा तुमच्या तुमच्या घरी.
तसं म्हणू नको, तुला घेऊन जाईल तिनं.
ढेलीच आहे मग.
अरे तसं नको म्हणू, तुला न्यायचं म्हणते तिनं, आता तुला घेऊन जाते गोल्या. अयो ए भूता आमचा गोल्या रडायला लागलाय की अगं तू नको घेऊन जा आमच्या गोल्याला.
नाही कुठे गेला वाला?
ए भूता येऊ नको आमच्या घरात.
अगं पूजा का काय करायचं?
ए, काय करायचं?
हा ए, दार लाव, दार लाव, सरक सरक, दार लावा, दार लावा.
होय, कसलं असलं भूत आहे?
खिडकीतनं बघ. मला धरलंय तिनं. अयो, आ, ए, सोड नाही की. आ, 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 ओ.
बाय सोलाडी.
नी स्वराला स्वराला घेऊन जा, स्वराला आगावपणा करते, पकड तिला. पूर्वीला घेऊन जा, पूर्वीला पूर्वीला. गोल्या पकडेल, गोल्या उठ, तुला पकडेल तिनं. पकडते आता गोल्याला. आली गोल्या तुझ्या जवळ. यो गोल्या गोल्या गोयो गोल्या रडायला लागला. गोल्या रडू नको, भूत तुला पकडून नेईल. ओयो ए तुला काय पाहिजे बारक्या भूता? बारक्या भूता तुला काय पाहिजे?
मला सोला.
स्वरा पाहिजे. तिची मम्मी वरडल, तिची मम्मी नाही इथं. ही पूर्वीला घेऊन जाई, पूर्वीला येड्यावून करती. काय झालं? अरे कुठे चालली? अरे भूता कुठे चालली तू? अय कुठे चालली भूत? आयला गेलं की निघून. गोल्या जाऊ दे, गेलं निघून, रडू नको, नको रडू, राहू दे. गेलं निघून भूत, नको रडू.